नमस्कार मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे स्वच्छ शहादा निरोगी जनता घोषणेचा बोजवारा खड्डे आणि तुंबलेल्या पाण्यामुळे शहादावासीय त्रस्त शहराच्या स्वच्छतेसाठी आणि नागरिकांच्या आरोग्यासाठी असलेली स्वच्छ शहादा निरोगी जनता ही घोषणा सध्या शहादा शहरात केवळ कागदावरच राहिली आहे शहरातील मुख्य रस्त्यांवरील खड्डे आणि पाण्याची अयोग्य निचरा व्यवस्था यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले आहे शहादा शहरातून जाणारे आणि अंतर्गत असलेले अनेक रस्ते सध्या अत्यंत दुरावस्थेत आहेत पाणीपुरवठा किंवा गटार लाईनच्या गळतीमुळे आणि पावसाच्या पाण्याचा निचरा व्यवस्थित न झाल्यामुळे रस्त्यांवर पाणी तुंबून राहते त्यामुळे डांबरी रस्ते उखडून ठिकठिकाणी मोठे खड्डे तयार झाले खड्डे आणि त्यातील तुंबलेले पाणी यामुळे वाहन चालकांना रस्त्याचा अंदाज येत नाही परिणामी शहरात लहान मोठे अपघात नित्याचे झाले तसेच रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्याही मोठ्या प्रमाणात जाणवत आहे निरोगी जनता या अगदी विपरीत परिस्थिती शहरात निर्माण झाली आहे खड्ड्यांमध्ये साचलेले हे पाणी अनेक दिवस तसेच राहते ज्यामुळे डासांची उत्पत्ती मोठ्या प्रमाणावर त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाला असून शहरात साथीचे रोग पसरण्याची भीती व्यक्त होत आहे स्वच्छ रस्ता निरोगी जनता हे फक्त शहादा येथे होणे शक्य आहे अशा उपरोधाने नागरिक प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर आपला संताप व्यक्त करत आहेत स्थानिक प्रशासनाकडून या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केले जात असल्याचा थेट आरोप नागरिक करत आहेत वारंवार तक्रारी करूनही परिस्थिती जैसे थे असल्याने नागरिकांच्या संतापात भर पडली आहे शहरातील सर्व खड्डे तातडीने भरून रस्त्यांची दुरुस्ती करावी पाण्याचा निचरा होण्यासाठी आणि पाणी तुंबणार नाही यासाठी योग्य गटार व्यवस्था तयार करावी नागरिकांना आरोग्यदायी आणि सुरक्षित वातावरण उपलब्ध करून द्यावे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे शहादा प्रशासनाने या गंभीर समस्येकडे गांभीर्याने लक्ष देऊन स्वच्छ निरोगी जनता ही घोषणा केवळ कागदपत्रावर न ठेवता ती प्रत्यक्षात उतरवावी अशी अपेक्षा शहरवासीय व्यक्त करीत आहेत <गणदाली> लोकसेतू मराठी न्यूज साठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण नंदुरबार